सुंदर मजबूत कोसा खिल्लार आहे. पाहू चित्रा कोसा खिल्लार, मोठं माप आहे, ताकदीचं आहे, धिप्पाड आहे, खूप सुंदर आहे, पाहू शकता. कोणाचं आहे? पाहू शकता, जवळच आहे, सांगोला तालुक्यातलं. कुठल्या लाईनचं आहे? तिकोंडी राजा लाईन. आणि हा नाही लाईन ह्याची. आपण तिकोंडी राजा लाईनच आहे, पाहू शकता. तिकोंडी राजा का ते सिद्धापूर खान? होय, सिद्धापूर खान काय तिकोंडी राजा लाईन? तिकोंडी राजा. किती जाते?
आजच आहे.
आदत आहे.
हा, 22 महिने.
वडील कुठला याचा?
वडील कर्नाटक.
कुणाकडं? आणि तो पलीकडचा?
पलीकडला ते पण काय एवढं नाही घेतलेला आता.
आता नवीन घेतलाय. आणि पांढरा कुठं दिला?
पांढरा कर्नाटक.
कुंभारीतनं घेतलेला, दक्षिण सोलापूर.
हा, ते कर्नाटक.
कर्नाटकमध्ये कुठं दिला तो?
तिला म्हणतो काय माहिती.
नाही, पण तरी पण कुठं दिला कर्नाटकमध्ये?
ते सर आल्यानंतर ते
बर, ठीक आहे. हे गाई भरवाय चालू केलाय का?
हो, चालेल.
किती घेत आहे पैसे?
त्याला 2,500.
2,500 रुपये. आणि ह्याला?
त्याला 1500.
1500 रुपये. आणि दुसरे दोन घरे आहेत ते तीन चार?
हो, ते पण 1500.
1500 रुपये घेत. पाहू शकता, जवळचा प्रत्येक यूट्यूबला नंबर सापडेल, यांचा नाव पत्ता सापडेल. सांगोला तालुक्यात सोलापूरमध्ये. ज्यांना कोणाला नैसर्गिक रत्नासाठी पाहिजे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मजबूत शरीरयष्टीचा एक <clears throat> Bobdewadi चौकीचं, पुसेगाववरून चौकीच्या आंबा औंध रोडला.
ही जवळा, जुनोनी, नागज, जत भागातील पैदास आहे, पाहू शकता. तिचा कलर पाठीमागल्या चौकावर त्या भागात अशा प्रकारचे पाठीमागच्या चौकावर चित्राकोसा जास्त प्रमाण येते जत या भागामध्ये. कुणाची आहे काय? ह्या कालवडी गायी फक्त प्रदर्शनासाठी आल्यात, विक्रीसाठी नाही. आणि विक्रीसाठी विचारलं तर किंमत म्हणजे ऐकण्यापलीकडची असते, त्याच्यामुळे किंमत काही विचारत नाही. कुणाची गाय आहे? कुठल्या गावची?
गादेगाव.
गादीगावची. कोणाची?
राहुल धोत्रे.
राहुल धोत्रे.
हा.
गाब आहे का खाली आहे आता?
गाब आहे.
किती वेताला गाब आहे?
आता आठव्यात पडले.
8. कितवं गा वेताला गाब आहे?
आता तिसरी आता आहे.
तिसऱ्या वेताला, 8व्या महिन्याची गाब आहे.
हा.
कुठला वळू भरलाय?
जाव्या.
जाव्या. कोणाचा?
गादे गावातला.
कोणाचा?
जावेद मुलाने.
जावेद मुलानीचा.
हा.
काजळी किल्ला भरलाय. उठवता का जरा?
उठ का रे ना? उठ की. की.
प्रदर्शनला आणली का फक्त? गाय दूध देते का वासरू पिऊन? किती देते?
आता नाही दूध देत.
नाही नाही, वेल्यानंतर किती देते?
आता माहित नाही.
गाईचं मोठं माप आहे, पाहू शकता. दूध किती देते माहित नाही. हा कुठला आहे वळू?
हा टेंभूचा, टेंभू, कराड टेंभू.
टेंभू, तालुका कराड, जिल्हा सातारा. कुठल्या लाईनचा आहे? मालकाचं नाव?
ह्यो हिवरगावच्या सोन्याच्या.
म्हणजे तिकोंडी राजा लाईनचा हिवरगाव.
हा, तिकोंडी तिकोंडी राजाचा नातू.
हिवरगावचा जे वळू आहे वाकड्या शिंगाचा सोन्या, त्याचा मुलगा.
हा. हा, सोन्या, त्याचा मुलगा.
नैसर्गिक रत्न चालू आहे.
हा, चालू आहे, चालू आहे.
किती घेता?
1000 रुपये घेतो.
1000. मालकाचं नाव सांगा.
हा, युवराज शंकर महाडिक, मुक्काम पोस्ट टेंभू, तालुका कराड, जिल्हा सातारा.
गाव टेंभू कोणत्या रोडवर आलं? कराड रोड
ओगलेवाडी पासून 3 किलोमीटर.
म्हणजे पुसेसावळी रोडवर आलं का?
हा, नाही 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 नाही, खाली तासगाव, जुना Tasgaon road, railway station, Karad railway स्टेशनच्या नजीक टेंभू प्रकल्प.
चोराड रोड खाली टेंभू प्रकल्प तिथं आला.
हा हा, टेंभू.
मोबाईल नंबर सांगा.
91 58 29 75 32.
हम्म हम्म हम्म. ही त्याच्या गळ्यात जे कंड्याला हाडूक बांधले कशाच आहे?
ती मला माहित नाही, आमच्या वडिलांनी बांधलेलं होतं ते आहे, ते आम्ही पुढे तसंच सांभाळीत आलो.
पण कशाच हाडूक आहे ते?
ती मला माहित नाही.
उठवता का जरा?
पाहू शकता, मोठं माप आहे आणि चित्रकोसा खिल्लार आहे. तिकोंडी राजा लाईन ब्लड लाईन आहे, मालकांनी सांगितले आणि त्याचा पुरावा ही आहे. त्याची नक्की पाहू शकता. तिकोंडी राजा लाईनची डाव्या साईडची नक्की बाहेर असते. तिकोंडीला राजा लाईन फक्त ह्याच्यात गेलेले आहे नक्कीमध्ये, पाहू शकता. तिकोंडी राजा लाईनच्या नक्की डाव्या साईडची प्रत्येक कालवाडाची खोंडाची नक्की अशी येते तिकोंडी राजा लाईन मध्ये. मग तो उमराणी जत उमराणी सोन्या भरवा, हिवरगावची भरवा किंवा तिकोंडी लाईनचा कुठलाही ओळू भरवा, त्याच्यामध्ये पाहू शकता ही नक्की अशी येते. तिकोंडी लाईनची ओळखच ती आहे. कुठल्या बी लाईनला जनावर बघस तर लगेच तिकोंडी लाईनचं जनावर कळतं नक्कीवरून. तिकोंडी सिद्धापूर क्रॉस आहे, कारण की चनेगावच्या नायकांच्या वळूंमध्ये एक अशी गरुड नाक असं नाकाची उभं येते, नाक थोडं वर, नाकपुडी उंच येते आणि नाकाच्या वरती खड्डा येतोय, पाहू शकता. हिवरगावच्या सोन्यासारखे शिंग पडलेले आहेत. ज्यांना कोणाला नेसरी मालकाशी संपर्क. धन्यवाद मालक. जुन्या खिल्लार लाईन मधून पाहू शकता, गळवण भरपूर असणार आहे. जे आपल्या अशोक स्तंभावर जशा प्रकारचं बैल आहे, जास्त गळवण असणारा किंवा बऱ्याचशा नोटावर अशा प्रकारचे गळवण जास्त असत पाहायला भेटतो.
यावेळेस काही करून राज्यात
अशा प्रकारचं हे भूषण असणारा जास्त खाली आणि असणारा अशा प्रकारचं अशोक स्तंभ ह्याच्यावर आपल्याला पाहायला भेटतो. मला की कुठल्या लाईन मधून आहे? सिद्धापूर खान. ह्याचा वडील कुठला?
काय माहित आहे, पण ते असंच आम्ही घेतलं.
कुठून घेतलेला आहे?
सांगून.
कुणाकडून घेतलेलं सांगोलमध्ये?
सांगून पण.
म्हणून घेतला.
गडदे म्हणून.
अशोक गडदे.
किती जाते आता?
हे आहे जुळूक आहे कडदात.
किती गाय भरवले आणल्यापासून?
आणल्यापासून 100 गाई झाली.
नाव पत्ता सांगा तुमचा.
राजेंद्र गजेंद्र देशमुख.
गाव?
ईश्वर वटार, पंढरपूर तालुका, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
7219097596.
काय भरवाय किती घेताय?
गाय भरवायला 1100 घेतो.
1100 घेता. दोन्ही तुमचेच आहेत?
ही आपला.
हा, ही कालवड.
फुलार कालवड.
किती जाती कालवड आहे आता?
कालवड दुसऱ्या.
दुशात आहे का? कुठल्या वळूची कालवड आहे?
हे आपण शिवा भोसले कुंड घेतलेले आहे पेनूरच्या.
पेनूर शिवा भोसले यांच्याकडून घेतलेला आहे. म्हणजे त्या कोपऱ्याला जो कोसा वळू बांधलेला आहे त्या मालकांकडून घेतलेला आहे. पाहू शकता, अशा प्रकारचं खिल्लार भेटते. हे खिल्लार अशा प्रकारचं पंढरपूर तालुका, सातारा, खटाव तालुका, कोल्हापूर या पट्ट्यात पाहायला जास्त भेटतं. हा कोणाचा आहे?
पंढरपूरचा.
पंढरपूरचा कोणाचा आहे?
विजय जाधव.
विजय जाधव. गाव कोणतं?
गाव भटुमरे.
बटोमरे. ही पण भरवाय चालू आहे.
हे बरोबर पण चालू.
किती घेतात ते?
हे किती? 1100 घेत.
1100 घेतात. नाव सांगता पूर्ण वडिलाचं?
विजय चंद्रकांत जाधव.
गाव भटुमरे, तालुका पंढरपूर.
पंढरपूर.
मोबाईल नंबर आहे त्यांचा?
आहे.
सांगा की.
8180862374.
पुन्हा एकदा सांगा.
8180862374.
पाहू शकता, काजळी खिल्लार मधून आहे. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा.
साठी विशेष लक्ष दिलं जातं आणि.